नमस्कार, आपण आहोत वर्धा येथील गांधीजींच्या सेवाग्राम या आश्रमामध्ये. बापू एकोणीसशे छत्तीस ते एकोणीसशे सेहेचाळीस असे दहा वर्ष या परिसरामध्ये त्यांचं वास्तव्य होतं. स्वातंत्र्य लढा लढ्यातील अत्यंत महत्त्वाचे क्षण आणि अत्यंत महत्त्वाचे निर्णय या ठिकाणी झाले. या परिसरामध्ये पंडित जवा जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विनोबा भावे, मौलाना अबुल कलाम आझाद, जयप्रकाश नारायण, राजेंद्र प्रसाद, लॉर्ड माउंट बॅट बॅटन असे अशा अनेक दिग्गज नेते, कार्यकर्ते आणि अधिकारी या परिसरामध्ये येऊन गेले. अनेक ऐतिहासिक निर्णय या ठिकाणी घेण्यात आले. भारत छोडो असेल, स्वदेशी, हरिजन सेवा या प्रकारचे अत्यंत देशाला कलाटणी देणारे, स्वातंत्र्य मिळवून देणारे निर्णय याच परिसरामध्ये घेण्यात आले. ग्राम स्वराज्य या संकल्पनेत प्रत्यक्ष मूर्त स्वरूप सेवाग्रामने या ठिकाणी दिलं. सेवाग्राम हे स्वच्छता, साधेपणा व आत्मनिर्भय निर्भयतेचं प्रतीक मानलं जातं. कुष्ठरोग्यांसाठी एक स्वतंत्र सेवा केंद्र या ठिकाणी सुरू करण्यात आलं होतं. परचुरे शास्त्री यांच्यावरही या ठिकाणी उपचार करण्यात आले. पुढे परचुरे शास्त्री यांनी कुष्ठरोगांची सेवा केली. असं हे अत्यंत पवित्र लढ व स्वातंत्र्य लढ्याचा इतिहास सांगणारं हे ठिकाण आज आपण पाहूया.
आपल्याला माहिती आहे, बापू सेवाग्राम येण्याच्या पूर्वी साबरमतीला राहायचे. बापूंनी साबरमती आश्रमची स्थापना केली एकोणीसशे पंधरामध्ये. एकोणीसशे तीस पर्यंत बापू साबरमतीला राहिले. त्यावेळेस काय झालं, ब्रिटिश सरकारने मिठावर कर लावला. बापूंचं म्हणणं होतं की मिठावर कर लावू नका, मीठ कसं सर्वांची आवश्यकतेची वस्तू आहे. बापूंनी मग मिठाचा सत्याग्रह केला. त्यावेळेस त्यांनी प्रतिज्ञा घेतली की जिथपर्यंत मी आपल्या देशाला स्वराज मिळवून देत नाही, मी साबरमतीला स्थानिक रूपाने राहायला जाणार नाही. बापूंनी मिठाचा सत्याग्रह केला. बापूंवर बिना कारवाई करता त्यांना पुणे येरवडा जेलमध्ये ठेवण्यात आलं. बापू जेलमध्ये तीन वर्ष राहिले. एकोणीसशे तेहतीस मध्ये बापूंची जेलमधून सुटका झाली तर बापूंना भेटासाठी मग प्रत्येक प्रांतातून लोक गेले, कारण सर्वांना माहीत झालं की बापूंची जेलमधून सुटका झाली आहे, पण बापूंनी तर प्रतिज्ञा घेतली ते परत साबरमतीला जाणार नाही, तर बापू जाणार कुठे? सर्वांना प्रश्न पडला. सर्वजण बापूंना भेटायला गेले. प्रत्येक प्रांतातून लोक गेले, जसं बंगाल आहे, बिहार आहे, ओडिसा आहे. आपल्या इथून वर्धेवरून गेले जमनालाल बजाज. जमनालाल बजाज जे होते ना, सुरुवातीपासून बापूंना आपले वडील मानायचे, त्यांना खूप श्रद्धा होती बापूंवर. ते भेटायला गेले. त्यांनी म्हटलं, बापू तुम्हाला चार मुलं आहे, तसंच तुम्ही मला आपला पाचवा मुलगा समजा ना, आमच्या वर्धेला चला, आम्ही तुमची राहण्याची पूर्ण व्यवस्था करू. बापूंनी विचार केला की जर मी बाकीच्या प्रांतात राहायला गेलो तर मला प्रत्येक ठिकाणी फिरायला वेळ खूप लागेल, पैसे खूप खर्च होईल. बापूंनी विचार केला की जर मी वर्धेला आलो तिथून मला प्रत्येक ठिकाणी जायला जवळ पडेल, वर्धा काय सेंटरमध्ये येतो. बापू मग जमनालाल बजाजीच्या आग्रहाने एकोणीसशे चौतीसला वर्धेला आले. बापूंसोबत कस्तुरबा पण आल्या, त्यांची एक शिष्या पण आली होती सोबत, नाव होतं त्यांचं मेडालिन मिस लेट. मेडालिन मिस लेट कोण होती? ॲडमिरलची मुलगी होती. ॲडमिरल बापूंच्या विरोधात लढाई करायचे, त्यांच्याच मुलींनी बापूंचा साथ दिलेला होता.
पण आपण भारतीय लोक ब्रिटिश लोकांचे नाव सहजपणे घेऊ नाही शकत, म्हणून बापूंनी त्यांचं नाव बदलवून दिलं, भारती नाव ठेवलं मीराबेन. सर्व मगनवाडीत राहायचे, पण मगनवाडी कुठे आहे? वर्धेला आहे. वर्धा एक शहर आहे. बापूंना शहरात न राहून गावात राहायची इच्छा होती. गाव कसं आपल्या गरिबांचं आहे, शेतकरी लोकांचं आहे. तर बापूंनी मीराबेनला पाठवलं गाव निवडण्यासाठी. मग मीराबेननी बापूंसाठी हे गाव निवडून दिलं. या गावाचं नाव आधी सेगाव होतं. फक्त तीनशे चारशे लोक राहायचे, छोटंसं गाव होतं. मीराबेन गावात गेली, छोटंसं झोपडं बनवून घेतलं आणि राहायला लागली. इथल्या लोकांना मग चरखा चालवणे, सूत काढणे, छोट्या मुलांना आरोग्याविषयी, शिक्षणाविषयी सर्व माहिती मीराबेन द्यायला लागली. पण काही दिवसांनी काय झालं की हे सगळं कार्य करता करता ती आजारी पडली. बापूंना माहीत झालं की आपण मीराबेनला गाव निवडण्यासाठी पाठवलं, ती आजारी पडली. बापू मग त्यांना इथे भेटायला आले तीस एप्रिल एकोणीसशे छत्तीसला. इथे आले बापू, मीराबेनशी भेट घेतली. मीराबेननी सांगितलं बापूंना की पहा बापू, मी तुमच्या सांगण्याप्रमाणे गाव निवडलं, तुम्हाला आवडते की नाही आवडत? बापूंनी काय केलं, मग हे गाव बघितलं, गावातल्या लोकांशी भेट घेतली, गावातले जे मुखिया होते त्यांनाही भेट दिली बापूंनी. त्यांना इथे येण्याचं कारण सांगितलं, राहण्याची परवानगी सुद्धा मागितली. गावातले मुखियाने म्हटलं बापूंना की ठीक आहे, तुम्ही इथे राहू शकता, आम्ही तुम्हाला सहकार्य करू. मग ही जागा दिसते आपल्याला, सर्व जमनालाल बजाजने दिली होती. जमनालाल बजाज इथले खूप मोठे जमीनदार होते. तर बापूंसाठी पुढे एक पेरूचा बगीचा होता, तिथे एक छोटंसं झोपडं बनवलं बापूंसाठी. तिथे बापू तीन ते चार दिवस थांबले. तिथे थांबल्यानंतर त्यांनी मग गावकरी लोकांशी पण चर्चा केली. त्यांनी इथे राहण्याचा विचार केला आणि मग नंतर त्यांनी म्हटलं की मला राहायचं आहे तर घर लागेल. मग ही सर्वात पहिली कुटी तयार करून दिली. पण ही कुटी तयार करताना सुद्धा बापूंनी तीन अटी ठेवल्या. पहिली अट होती या कुटीला तयार करताना फक्त शंभर रुपये खर्च आला पाहिजे. दुसरी अट होती की या कुटीला लागणारं जे काही साहित्य आहे, सामग्री सर्व आपलं गावातलं असलं पाहिजे. तिसरी अट होती बापूंची की या कुटीला बांधण्यासाठी जे कोणी कारीगर काम करणार आहे, जसं वाडी आहे, सुतार आहे, मिस्त्री आहे, सर्व गावातले स्थानिक व्यक्ती असला पाहिजे. बापूंच्या तीन अटीनुसार बापूंसाठी ही कुटी तयार करण्यात आली. बापू मग इथे राहायला सोळा जून एकोणीसशे छत्तीसला आले. या कुटीमध्ये बापूंसोबत बापू, कस्तुरबा, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, अब्दुल खान गफ्फारजी, सरदार पटेल, जवाहरलाल नेहरू, डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जयप्रकाश नारायण सारखे जे काही मोठे मोठे महापुरुषांचं आपण नाव ऐकून राहिलो किंवा पुस्तकात वाचून राहिलो, सर्व महापुरुष बापूंसोबत या कुटीमध्ये राहून गेलेले आहे. या कुटीची महत्वता म्हणजे एकोणीसशे बेचाळीसचं जे भारत छोडो आंदोलन झालं, त्या आंदोलनाची पहिली मीटिंग सुद्धा आदिनिवासमध्येच झालेली आहे. बापूंनी सुरुवातीला म्हटलं की सर्वांना एकच कुटीमध्ये राहायचंय, कोणाला काही वेगळं घर बनवून मिळणार नाही, सर्वांना एकच रसोई घरमध्ये स्वयंपाक करायचा आहे. मागे एक रसोई घर पण तयार केलं बापूंसाठी, एक स्नानघर पण आहे. स्नानघरमध्ये दोन बाथटब आहे. बापू ज्यावेळेस अहमदाबादला राहायचे ना, बापूंना मसाज करायची आणि टब्बात घ्यायची सवय होती. कारण बापू सुरुवातीपासून नॅचरोपॅथीवर खूप विश्वास ठेवायचे, नॅचरोपॅथीचे खूप मोठे हिमायती होते बापू. पण इथे आल्यामुळे त्यांचे एक मित्र होते घनश्यामदास बिर्ला, त्यांनाच वाटलं की बापू रोज मसाज करतात, टब्बात घेतात, पण बापू इतके खेड्यात आले राहिले, इथे बापूंसाठी टप नसेल. घनश्यामदास बिर्लांनी आपल्या एका व्यक्तीला सांगितलं की बापूंसाठी टप पाठवायचा आहे, पण त्यांनी हे नाही सांगितलं की कोणता टप पाठवायचा आहे. त्यांनी बापूंसाठी सिरॅमिकचं टप पाठवलं, पण बापूंनी विदेशी असल्यामुळे त्या टपाचा वापर नाही केला, कारण बापूंनी विदेशी वस्तूंचा बहिष्कार केला होता. बापूंनी स्वतःसाठी गावकरी लोकांकडून एक टिनाचं टप बनवून घेतलं मेटलचं, आणि त्या टिनाच्या टपाचाच वापर केला बापूंनी. टपमध्ये स्नान करायचे, कारण प्राकृतिक चिकित्साला महत्त्व द्यायचे, म्हणून बाथटबाचा वापर करायचे बापू.
सुरुवातीला एकच कुटी असल्यामुळे सर्वजण या कुटीमध्येच राहायचे, महिला पुरुष सर्व सोबत राहायचे. पण एवढ्या पुरुषांमध्ये महिला राहत होत्या, त्यांना खूप त्रास व्हायला लागला. हे सर्व जमनालाल बजाजीच्या लक्षात आलं, कारण ते नेहमी बापूंना भेटायला यायचे. त्यांना असं वाटलं की मी आदिनिवासमध्ये बापूंसाठी पूर्ण व्यवस्था करून दिली, पण मी कस्तुरबांसाठी महिलांसाठी काहीच व्यवस्था नाही केली. म्हणून आदिनिवास बनवण्याचे लगेच सहा महिन्यानंतर ती बाजूला दुसरी कुटी तयार करून दिली. तिथे कस्तुरबा गेला राहिला. कस्तुरबा पण तिथे एकट्याने राहिला. येणाऱ्या जे काही महिला वर्ग होत्या त्या पण कस्तुरबासोबत त्या कुटीमध्ये थांबायला लागल्या. सर्व महिला वर्ग तिथे सोबत राहायच्या ना, म्हणून त्या कुटीला नाव दिलं बाकुटी. आपल्या मागे जे बांबूचं चौकोन दिसते तिथे रोज बापू प्रार्थना करायचे. अजूनही ती प्रार्थना आपण इथे सुरू ठेवलेली आहे. रोज संध्याकाळी सहा वाजता इथे आपण सर्व धर्माची प्रार्थना करतो. अजूनही दिनचर्या आपण इथे सुरू ठेवलेली आहे. आपण आदिनिवासला पाहिलं आणि या कुटीला पाचहीकडून दार आहे. बापूंना दिवसभर लोक भेटायला यायचे. दिवसेंदिवस लोकांची संख्या पण वाढायला लागली, गर्दी झाली. बापू दीड वर्ष या कुटीमध्ये राहिले, नंतर मग समोरच्या कुटीमध्ये गेले. त्या कुटीमध्ये बापू आठ वर्ष राहिले, म्हणून त्या कुटीला नाव दिलं नंतर बापू कुटी. आतमध्ये आपण गेले की छोटंसं ऑफिस आहे बापूंचं. तीन वेगळे वेगळे कंपार्टमेंट बनलेले आहे. वेटिंग रूम आहे, गांधी रूम आहे, अजून सेक्रेटरी रूम आहे. वेटिंग रूममध्ये बापूंची काठी अजून खडाव पण ठेवलेली आहे. मध्यभागी गादी टाकून तिथे बसायचे. बाहेरून जे लोक आले देशविदेशातून तिथे बसून बापू चर्चा करायचे, मीटिंग करायचे. बापूंचं वापरलेलं कंदील ठेवलेलं आहे तिथे. प्रत्येक ग्रंथ वाचायचे बापू, जसं बायबल आहे, कुराण आहे, तुलसी रामायण आहे, भगवद्गीता पण होती. भगवद्गीता नेहमी सोबत ठेवायचे बापू, जाताना सोबत घेऊन गेले. आपण आतमध्ये गेलो ना, एक छोटासा रूम आहे बापू कुटीचा आतमध्येच. हे सगळं फ्लोअर मातीचं आहे, पण तिथे सिमेंटचं फ्लोरिंग केलेलं आहे. आपल्या भारतात पंजाब प्रांत आहे. पंजाबच्या राजकुमारी आले तिथे अमृता कौर. राजकुमारी अमृता कौरला धूळ मातीची एलर्जी होती, म्हणून बापूने तिथे सिमेंटचं फ्लोरिंग करण्याची अनुमती दिली. तिथे राहून ती बापूंचं पूर्ण ऑफिसचं काम करायची. ज्यावेळेस आपला देश स्वतंत्र झाला ती पहिली हेल्थ मिनिस्टर बनली राजकुमारी अमृत कौर. बापू कुटीमध्ये आतमध्ये गेले ना, बापूंसाठी एक कमोड पण तयार केलेले आहे. बापूंना भेटायला त्यांचे एक मित्र आले होते बंगालवरून, ई जी विलियम्स. त्यांनी एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये बापूंसाठी तिथे कमोड तयार करून दिलं. पण बापूंचं म्हणणं होतं की कमोडचा वापर करताना सुद्धा माझा वेळ वाया जातो. बापूंच्या जीवनामध्ये वेळेचा खूप महत्व होता. बापूंसाठी काय केलं, बाजूला एक लाकडी बॉक्स नेऊन ठेवलं. बापू आपल्यासोबत जाताना आवश्यक कागदपत्र, चिठ्ठी वगैरे घेऊन जायचे आणि त्या बॉक्सवर ठेवून कोणाला पत्र लिहायचं आहे, पत्र सुधारणा करायची आहे, पेपर कटिंग करायची, ते सुद्धा कार्य करायचे बापू. तेवढा वेळ पण वाया नव्हते जाऊ देत. तिथेच बापूंसाठी छोटंसं दवाखाना आहे. मी सुरुवातीला सांगितलं बापू नॅचरोपॅथीवर खूप विश्वास ठेवायचे, पण बापू ज्यावेळेस इथे राहायला आले एकोणीसशे छत्तीसला, त्यावेळेस या गावामध्ये काही सुविधा नव्हती. कोणी डॉक्टर नाही, हॉस्पिटल नाही. मग कोणी पण आजारी पडलं की बापू मग तिथे आपल्या हाताने नॅचरोपॅथीचे उपचार करायचे. बापू नेहमी तीन पॅथीवर विश्वास ठेवायचे, हवा, पाणी, अजून माती. आपल्या शरीराला जेवढी हवे पाण्याची गरज असते ना, तेवढी आपल्याला मातीची सुद्धा गरज असते. जसं बापूंना भेटायला इथे सरदार पटेल आलेले होते, त्यांना खूप ताप होता. सरदार पटेलचे उपचार सुद्धा बापूंनी त्या टेबलावरच केलेला आहे. हे सगळं जे मी सांगितलं तुम्हाला बापूकुटीचा आतमधला भाग आहे. बापूकुटीचा आपण मागे गेलो ना, बापूंचं छोटंसं दप्तर आहे, तिथे टायपरायटर ठेवलेलं आहे, साप पकडण्याचा चिमटा आहे, अजून टेलिफोन पण आहे. आपले भारतातले गव्हर्नर होते लॉर्ड लिनलिथगो, त्यांनी बापूंसाठी तिथे हॉटलाईन टेलिफोनची व्यवस्था करून दिली होती. एक समोर एक कुटी दिसते आपल्याला, महादेवभाई देसाई, बापूंचे सेक्रेटरी होते महादेवभाई देसाई, ते राहायचे. आता तिथे काही आहे नाही म्हणून त्याला बंद करून ठेवलेलं आहे. आपण महादेव कुटीच्या समोर गेलो ना, एक कुटी आहे परचुरे शास्त्रीजींची, ज्यांना कुष्ठरोग झालेलं होतं.
परचुरे शास्त्री संस्कृतचे खूप मोठे विद्वान होते, प्राखंड पंडित होते. यांची भेट झाली बापूंशी पुण्याच्या येरवडा जेलमध्ये. बापूंसोबत ते साबरमती आश्रमला गेले. त्यांना ग्रामसफाई करायची आवड होती. प्रत्येक गावागावामध्ये जाऊन ते साफसफाई करायचे. पण त्यांना हे सगळं कार्य करता करता काही दिवसांनी कुष्ठरोग झाला, त्यांना लेप्रसी झाली. त्या काळामध्ये कसं कुष्ठरोगला महारोग समजायचे, छुआछूतची बिमारी समजायचे, लोक अपमान करायचे, समाजचे लोक घृणा करायचे. काही दिवसांनी परचुरे शास्त्रीजींचा आजार दिवसेंदिवस वाढत गेला. त्यांना असं वाटलं की माझ्यामुळे आश्रमच्या लोकांना त्रास होईल. त्यांनी साबरमती आश्रम सोडून दिलं. घरी आले, दोन मुलं होते, पत्नी होती. त्यांना असं वाटलं की मी जर घरी राहिलो तर माझ्या मुलांना त्रास होईल, माझे मुलं मोठे होऊन राहिलेले आहे, माझ्या घरी कोणी येणार नाही, माझ्या घरचं कोणी पाणी नाही पिणार. त्यांनी घर पण सोडून दिलं. त्यांना माहीत झालं की बापू सेवाग्रामला आले, इथे बापूंना भेटायला आले, मुलांना पण होऊ शकते. पण बापूंनी सर्वांना एकत्रित बोलून त्यांना समजून सांगितलं की पहा, मी परचुरे शास्त्रीजींना इथे ठेवणार आहे, इथे ठेवून मी त्यांची पूर्ण सेवा करणार आहे. तुम्हाला जर कोणालाही भीती वाटत असेल तुम्ही इथून जाऊ शकता. बापूंनी मग आपल्याच कुटीच्या एक छोटीशी कुटी तयार केली, तिथे ठेवून त्यांची पूर्ण सेवा केली. म्हणून ती पण एक स्मारक कुटी आहे. बापूंना इथे आणण्याचा पूर्ण श्रेय जातो जमनालाल बजाजला. त्यांच्या आग्रहाने बापू इथे आले. तर त्यांना असं वाटायचं की माझ्या आग्रहाने बापू इथे आले, मी त्यांना वेळ देत नाही. जमनालाल बजाज त्यांना जास्तीत जास्त बापूंसोबत राहायचं होतं. त्यांनी बापूंची परवानगी घेतली आणि स्वतःसाठी पण एक कुटी तयार करून घेतली. जमनालाल बजाज त्यांनी कुटी तयार केली, पण त्यांना इथे जास्त दिवस राहण्याचा अवसर मिळाला नाही. कारण की बजाज कोण होते, खूप मोठे व्यापारी होते, उद्योगपती होते. इथे जर राहिले त्यांच्या व्यापारमध्ये तिकडे नुकसान व्हायचं, उतार चढाव यायचे, देखरेख नव्हती होत बरोबर. तर काही दिवस राहिल्यानंतर त्यांनी ही कुटी बापूंना सोपवली आणि ते वर्धेला गेले राहायला. त्याच दरम्यान बापू आजारी पडले. बापूंना सर्दी खोकल्याचा खूप त्रास झाला. बापू माहिती जास्तीत जास्त प्रार्थना भूमीमध्ये झोपायचे. त्यांना असं वाटायचं की निसर्गाच्या सानिध्यात देव आहे, जास्तीत जास्त निसर्गाच्या सानिध्यात राहण्याचा प्रयत्न करायचे बापू. पण त्यावेळेस त्यांना सर्दी खोकला खूप झाला. तर सर्दी खोकल्यापासून बचाव करण्यासाठी बापू ती एक दगडांची कुटी बनलेली आहे, उंच बनलेली आहे, त्या कुटीमध्ये राहायला गेले. कारण हे सगळ्या कुटी मातीची असल्यामुळे पावसाळ्यात ओल यायची या कुटीमध्ये. ती कुटी ग्रामला परत नाही आले, म्हणून त्या कुटीला नंतर आखरी निवास असं नाव दिलेलं आहे. असे बापू इथे एकूण दहा वर्ष राहिले, एकोणीसशे छत्तीस ते छेचाळीस. आदी निवासपासून ते आखरी निवासपर्यंत मी माहिती सांगितलेली आहे.